नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणामध्ये महेंद्र थोरवेंना शह देण्यासाठी आता ठाकरे गट आणि श- अपक्ष जे असलेले अ, अजित पवार गट एकत्र येण्याचे सुरुवात जे आहे आता होताना दिसून येते. दोन पक्ष आगामी विधानसभेच्या सॉरी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टीने एकत्र येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी विकासनामाला दिले. हे दोन अ, पक्ष जे आहेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यांची युक्ती होत त्यांची युती जी आहे होताना आपल्याला दिसणार आहे. कारण ठाकरे गटाचं अस्तित्व जरी असलं तर आता त्यांना अ, ज्या पद्धतीने त्यांचा पराभूत झालेला आहे, तिकडे सुधा घारेंचा पराभूत झालेला आहे. त्यामुळे दोन पक्ष जरी आता घारेंसाठी किंवा नितीन सावंत दो निवडणुकीच्या विधानसभेला एकत्र आले नाही आहे ते तिकिटासाठी, मात्र आता जो स्थानिक स्वराज्य पॅटर्न येणार आहे, स्थानिक स्वराज्य पातळीवर ज्या ग्रामपंचायत होतील या पॅटर्नसाठी आता महेंद्र थोरवेंना शह द्यायचा असेल तर हे दोन पक्ष जे आहेत कर्जतच्या राजकारणामध्ये एकत्र येताना आपल्याला दिसून येणार आहेत. कारण असं की ह्या दोन पर्यायच नाही, सुधा घारेंना कुठे युती करू शकत नाही कारण त्यांच्याकडे अं, काँग्रेस नाही आहे किंवा राष्ट्रवादी नाही आहे, शरद पवार गटातले वेगळे, हे जरी महायुतीत असल्यामुळे भाजप महेंद्र थोरवेंसोबत असणार आहे, शिवसेना त्यांच्यासोबत आहे, असे म्हणजे हे सगळे असे प्रश्न निर्माण झाले महायुतीतले दोन पक्ष. त्यामुळे श त्यामुळे या दोघांना नि- नितीन सावंत यांच्याकडे सुद्धा म्हणजे ठाकरे गटाकडे ना काँग्रेस आहे, ना शेतकरी कामगार पक्ष आहे, ना शरद पवारांची क- राष्ट्रवादी गटातली राष्ट्रवादी, असे अनेक सगळे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की कर्जतच्या राजकारणामध्ये सुद्धा घारेंचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट एकत्र येणार हे जवळपास निश्चित झाले. हे दोन मिळून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवण्याचे सुत्वा जे आहे ते आतापासून सुरू झालेले आहे. धन्यवाद.